पालघरमध्ये आज बाजारपेठा कडकडीत बंद ठेवत हुतात्मा दिन साजरा करण्यात आला. चौदा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी इंग्रजांविरोधात चले जाव आंदोलन करणाऱ्या क्रांतिकारकांवर पालघर येथे गोळीबार करण्यात आला होता. या गोळीबारात पालघरमधील गोविंद गणेश ठाकूर, काशीनाथ पागधरे, रामप्रसाद भीमाशंकर तिवारी, रामचंद्र महादेव चुरी आणि सुकूर गोविंद मोरे या पाच स्वातंत्र्य सैनिकांना हौतात्म्य आले होते. त्या दिवसापासून चौदा ऑगस्ट हा पालघरमध्ये हुतात्मा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी पालघरमधील बाजारपेठा कडकडीत बंद ठेवून सदर घटनास्थळी उभारण्यात आलेल्या हुतात्मा स्तंभ येथे पालघरकरांकडून या हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली जाते. यावेळी पालघरमधील लोकप्रतिनिधींसह नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून शहीद झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करतात.
के हमारे यारो न भूल जाना, खुशियों में अपनी हम पे आंसू बहाते जाना, दिन खून के हमारे सैयाद ने हमारे चुन चुन के फूल तोड़े वीरान इस चमन में.
पत्करून निधड्या छातीने दगड विटांनी प्रतिकार केला आणि तोही धराशायी पडला. रामचंद्र महादेव चुरी यांचे याच ठिकाणी बलिदान झाले. त्यांच्या सर्व कुटुंबानेच स्वातंत्र्यासाठी खूप किंमत मोजली आहे. सुकूर गोविंद मोरे हा शिरगावचा तरुण गरीब.